एकदा विश्वामित्र गंगा परिक्रमेस निघाले होते, तेव्हा ते उत्तरेत पोचले. ते दशरथ राजांच्या आग्रहास्तव काही काळ अयोध्येत मुक्कामास राहिले. त्यावेळी त्यांची भेट श्रीराम व लक्ष्मण यांच्याशी झाली. त्यावेळी त्यांनी राजा दशरथास एक विनंती केली, ती म्हणजे श्रीराम आणि लक्ष्मणास चंपारण्यात पाठवण्याची. त्यावेळी तेथे एका ताटकेन नावाच्या राक्षसीने विध्वंस सुरू केला होता व सगळीकडे उपद्रव मांडला होता. तिच्या भीतीने तेथील अनेक ऋषीमुनींची आश्रमे अक्षरशः ओस पडली होती. तसेच तिने विंध्य पर्वताजवळील आर्य प्रदेशात देखील हाहाकार माजवला होता. तिच्या भीतीने सर्व ऋषी साधू मुनी उत्तरेकडे पलायन करू लागले आहेत. असा सर्व वृत्तांत विश्वामित्रांनी राजा दशरथांना सांगितला. त्यावेळी याच प्रदेशात विश्वामित्र तपश्चर्या करत होते. त्यांच्या तपश्चर्यात ती राक्षसीन सतत अडथळा करत होती. तसे तेही खूप जिद्दी व आग्रही होते. त्या राक्षसिनीच्या भीतीने ते हार मानण्यास तयार नव्हते. तेव्हा त्यांनी दशरथ राजाकडे जिद्द पकडली की श्रीराम व लक्ष्मणास ताटिकेचा वध करण्यास अरण्यात पाठवा. तेव्हा प्रत्यक्ष विश्वामित्र आपल्याला सांगतायत व आपल्याच प्रदेशात ऋषीमुनी सुरक्षित नाहीत याचे दशरथ राजांना वाईट वाटले. त्यावेळी त्यांनी लगेचच श्रीराम व लक्ष्मणास विश्वामित्रांसोबत अरण्यात ताटिकेचा वध करण्यास पाठवले. परंतु त्यावेळी मात्र श्रीरामांच्या मनात एक विचार आला की एक स्त्री म्हणजे एका स्त्री राक्षसनीला मी कसे मारू? परंतु विश्वामित्रांना वडिलांनी वचन दिले होते, म्हणून ते लक्ष्मणाबरोबर त्या प्रदेशात गेले व राक्षसनीचा वध केला. तेव्हा त्यावेळी तिला श्रीरामांनी मारले. त्यावेळी तिला मारल्यानंतर तिचे दफन करायचे होते. यापूर्वी तिच्या गळ्यातील सुवर्णाची राजमुद्रा व भला मोठा एक लोहाचा ताईत विश्वामित्रांनी श्रीरामाच्या गळ्यात घालत श्रीरामांना म्हटले, तुझ्या आजच्या पराक्रमाची साक्ष म्हणून ही खून तुझ्याजवळच ठेव. तेव्हा विश्वामित्र श्रीरामास म्हणाले की आर्यवंशाची जबाबदारी तुझ्यावर आहे. तू या आर्यवंशाचा एक मानबिंदू आहेस. तू शूरवीर योद्धा आहेस. तसेच त्यावेळी त्यांनी लंकेच्या रावणाचे सुद्धा उदाहरण दिले. लंका नावाच्या बेटावर संपूर्ण आर्य समाजाला साम्राज्याला पुरून उरेन एवढी संपत्ती आहे व तेथील राजा रावण आहे. आम्ही फक्त नावाचे आर्य आहोत, पण आपल्याकडे वैभव संपत्ती काहीच नाही. तसे दंडकारण्याच्या शेजारी पसरलेली ही लंका हा आर्यवतापेक्षाही खूप मोठी आहे. त्यावर रावण सत्ता करत आहे, पण तो भोगविलासी राजा आहे. तो प्रजेसाठी राजा म्हणून कोणतेच कर्तव्य करत नाही. खरं तर रावण हा वेदविद्या पारंगत होता.
मोठा संगीततज्ज्ञ होता. संपूर्ण त्रिभुवनात त्याच्यासारखा विद्वान राजा नाही, परंतु तो प्रजेचे हित पाहत नव्हता व लोकपालक म्हणून कोणतेच चांगले गुण त्याच्याकडे नव्हते. मग त्याच्या धनसंपत्तीचा काय उपयोग? तो गर्विष्ठ राजा आहे. आणि त्यांनी पुढे सांगितले की ही ताटेका राक्षसीन ही सुकेतू नावाच्या राक्षस राजाची मुलगी होती. तिचा विवाह हा सुंद नावाच्या राक्षसवीराशी झाला होता. परंतु अगस्ती ऋषींच्या शिष्यांबरोबर झालेल्या लढाईत सुंद राक्षसाचा वध झाला. तशी ही ताटिका राक्षसीन आपल्या मुलाला घेऊन अरण्यात गेली व तिथे ती वनाचे रक्षणाचे काम करू लागली. परंतु तिलाही तिच्या सर्व शक्तीचा गर्व झाला व त्यातच ती नष्ट झाली. त्यावेळी विश्वामित्रांनी श्रीराम लक्ष्मणांना त्यांच्या पूर्वजांच्या पराक्रमाच्या बऱ्याच कथा सांगितल्या, माहितीही दिली. त्यांनी श्रीराम व लक्ष्मणांना समजवलं की आक्रमक व आक्रमित या साऱ्यांनी भरून आपलं आयुष्य आहे, त्यात संघर्ष आहे. कधीही आपल्या धनाचा व शक्तीचा गर्व करू नका. जर तुम्ही तसे वागाल तर तुम्ही तुमच्या देहापर्यंत टिकू शकणार नाही. ते टिकून राहिले पाहिजे. तसंच तुमच्या पूर्वजांनी केलं व कुळाचं नाव वाढवलं. या अशा सर्व अडचणीवर तुम्ही मात करून तुमचा आर्यवंश तुम्ही टिकू शकता, तरच तुमचा विजय होईल. तसं ते म्हणाले की राजाने आपल्या राज्य चालवण्यासाठी प्रजेचा आधी विचार केला पाहिजे, कारण ते गरजेचं आहे. कारण प्रजा हीच राजाची संपत्ती व सर्वस्व आहे. तरच आपण एक आदर्श राजा होऊ शकतो. त्या दोघांनी विश्वामित्रांना वचन दिले की आम्ही नेहमीच प्रजेच्या हितासंबंधी कटिबद्ध राहू. आमच्या आर्यवंशाप्रती नेहमी जबाबदारीने राहू. तसेच आम्ही सृष्टीत सुवर्णयुगाचा प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करू. ही आमच्यावर सृष्टीची फार मोठी जबाबदारी आहे. जय श्रीराम.